इथं जरांगे पाटलासाठी त्यांच्या जागी जरांगे पाटील म्हणून थांबले आणि पोलिसांनीसुद्धा त्यांना नेलं. असे जे झांजे आहेत, तर विजय झांजे, तर यांची भेट झाली आणि आपण त्यांना विचारू.
येणाऱ्या मागच्या महिन्यात 29 तारीख शहागड पैठण रोडला त्या दिवशी आम्ही उपोषणाचा निर्णय केला. त्याच्यानंतर 2 वाजता सभा संपल्याच्या नंतर आंतरवाली सराटी म्हणून दादा आले. त्याच्यानंतर 4 तारखेला पहिल्या रोजी 2 वाजता रात्री पोलीस आले, 200 पोलीस आले. त्या टायमाला बी आम्ही माघारी पाठिले. त्याच्यानंतर शुक्रवार 4 वाजून 25 मिनिटांनी पोलीस आले. इतके आले, 1000-1,500 पोलीस आले. पोलीस आल्यानंतर गावातले मंडळी, बाया म्हणजे बाया माणसं, आई वडील सगळे होते, लेकरं बाळं सगळे होते. 15 मिनिटांनी त्यांनी लाठीकाठ म्हणजे सुरू केली. मंडपात आले आले तर बाया माणसं पुढं होते, तर त्यांनी लाठीकाठी सुरू केल्या. आमच्या म्हणजे बहिणीला हाणलं, आईला हाणलं, वडिलाला बी हाणलं आणि पाटील उचलायचा त्यांचा निर्णय होता. मुख्यमंत्री आपले फडणवीस त्यांनी हा त्यांनी सांगितलं डायरेक्ट तुम्ही लाठ्या काठ्या करा, सगळं करा, फक्त पाटलाला घेऊन या.
देवेंद्र फडणवीस.
पण आम्ही पाटील जाऊन नाही दिले.
मग त्याच्या जागी तुम्ही थांबले तर?
हा, तर मग मी तिथं होतो. तिथं होतं तर कसं झालं, आमच्या म्हणजे आई बहिणीला त्यांना हाणायला लागले. तर मग काय केलं, म्हणजे आमच्या आईना बहिणीना मला उचललं, गादीवर टाकलं आणि जरांगे पाटील आमचे घरी घंटा हा हा असं झाल्याच्या नंतर मला ॲम्ब्युलन्समध्ये नेलं.
त्यांची शाल तुमच्या अंगावर टाकली.
आता जरांगे पाटील म्हणून समजा मला कळलं नाही ते काय झालं, पण आमच्या आई बहिणी भाऊ ते हुशार होते. गोष्ट अशी झाली, मला जीप म्हणजे ॲम्ब्युलन्स टाकल्याच्या नंतर मग जास्त वाढलं, त्याने बंदुकीच्या गोळ्या हाणल्या, छरी हाणली. दुसरी गोष्ट, पत्रा 6 गोळ्या हाणल्या, काही माणसाला असे जखमी झाले. मी आपल्या ॲम्ब्युलन्समध्ये होते. पोलिसांनी आमच्या आई बहिणीला आम्हाला इतक्या शिव्या दिल्या. मला वाटलं उठावं, तर म्हणलं पांगण आपण गपचीप पडून राहा. त्याच्यानंतर अंबडला नेलं मला. अंबडला नेल्याच्या नंतर एक सलाईन लावली. मला सुधीर आणण्यासाठी त्यांनी 2 बिसलेऱ्या गार पाणी आणलं, तरी मी सुधीर आलो नाही.
म्हणजे तुम्ही बेशुद्ध झाले का?
हा, नाटक केलं.
<laughs> नाटक केलं.
त्याच्यानंतर सुधीर आलो. सुधीर आल्याच्या नंतर मग ते म्हणे, बाबा तुम्ही कुठले? म्हणलं आंतरवालीचे.
म्हणे, तुम्ही कसं काय बसले? म्हणलं मी उपासनाला होतो.
हां.
म्हणलं ते म्हणे केव्हा बसून होते? म्हणलं 29 तारखेला पैठण पैठण ते सभापासून 3 दिवस होतं.
शहागडला सभा झाली.
गुरुवार लोक उपोषणाला होतं. ते म्हणे तुम्ही कसे जाता? म्हणलं कसे, मला तर अंधार यायला लागल्या, कसं काय? म्हणे आमच्या गावातले लोक येते ना आता. अरे ते म्हणे तुमच्या पाय पडतो, तुम्हाला घरी नेऊन घालतो. SP आलता एक नवीन. ठीक आहे म्हणे, येतो. मग जवळ आल्याच्या नंतर गावाच्या 500 फुटाच्या अंतरावर उभा केले. ते म्हणे बाबा आम्हाला काही तुम्ही आडू नका, आम्हाला हाणते तुमच्या गावातल्या लोकांना लय हाणले, आम्ही तुम्हाला सांगितलं नाही दवाखान्यात.
मग आणून घातलं का?
आणून घातलं घरी. नंतर पाटलापाशी गेलो, पाटील म्हणले वाघ आला आमचा, जाऊ दे. <laughs>
या झांजे पाटलांनी असं काही काम केलं. आज मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राला भेटले आणि हे एक मोठं आंदोलन उभं राहिलं आणि ह्या आंदोलनातून नक्कीच सरकार जागं होईल असं काम झालं. आभार मी सुद्धा मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांचा अनुभव सांगितला आणि त्याच्याबद्दल त्यांचे आभार. आणि
एक मराठा, जय जिजाऊ.